नमस्कार. प्रतिदिनी स्टोरीटेलच्या माध्यमातून आपण माझं भगवद्गीतेवर निरूपण ऐकत आहातच. 365 दिवसांसाठी हे निरूपण मी करीत आहे. 31 डिसेंबर 2021 नंतर आपण कोणताही भाग केव्हाही आणि कितीही वेळा ऐकू शकता. आज आपण 8व्या अध्यायातील 5वा आणि 6वा अशा दोन श्लोकांचा विचार करणार आहोत. ओम श्री परमात्मने नमः. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरं यः प्रयाति स मद्भावं याति नास्त्यत्र संशयः. यं यं वापि स्मरन् भावं त्यजत्यन्ते कलेवरं तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भाव भावितः. या दोन श्लोकांचा अर्थ असा आहे, आणि जो अंतकाळी माझं स्मरण करीत देह सोडतो तो माझ्याच स्वरूपाला येऊन मिळतो, यात संशय नाही. अथवा कौंतेया, जन्मभर त्यातच रंगून गेल्यामुळे ज्या ज्या वस्तूचं स्मरण करीत मनुष्य अंतकाली देहाचा त्याग करतो त्याच त्या भावाला म्हणजे त्या त्या वस्तूप्रत तो पुढे जाऊन प्राप्त होतो. हा फार महत्त्वाचा श्लोक आहे. या श्लोकावर अतिशय सखोल विचार केला पाहिजे. ज्याचं सातत्यानं चिंतन केलं जात असतं त्याच अवस्थेला जीव मरणोत्तर जातो असा स्पष्ट उल्लेख या श्लोकात केलेला आहे. म्हणजे सतत भयप्रद सिनेमे पाहत राहिलं तर त्या तशाच भयप्रद वातावरणात जीव मरणोत्तर जाऊ शकतो. डोक्यात सतत कामवासना असेल तर तशाच कामिक जीवनाचा जीव मरणोत्तर अनुभव घेत राहतो. अथवा पुनर्जन्मात जिथे कामवासनांचा प्रकोप आहे अशाच ठिकाणी जीव जन्म घेतो आणि तृप्ती मिळवण्याचा प्रयत्न.
Sample complete. Ready to continue?